आमच्या हक्काचं या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? नाही कुणाच्या बापाचे.
नवी मुंबई तुर्भे विभागातील विविध नागरी समस्यांवर उपाययोजना न झाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बोंबा मारा मोर्चा काढण्यात आला. राज्य प्रवक्ते आणि नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली सानपाडा वेस्टर्न कॉलेजपासून मोर्चाची सुरुवात झाली. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणाने परिसर दुमदुमला. मनसेचे वायू प्रदूषण, अनधिकृत फेरीवाले, रस्त्यावरील खड्डे आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाईसह विविध प्रश्नांवर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पुढील 15 दिवसात समस्या सोडवल्या नाहीत तर मनपा कार्यालयात टाळे ठोकण्याचा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे. नवी मुंबईतील नागरिकांच्या प्रश्नावर तातडीने पावले उचलली नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
नाही, आजचा मोर्चा सक्सेसफुल ठरला की नाही हा नंतरचा आहे, पण आमची बोंब या बहिऱ्या असलेल्या अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत आज पोहोचलेली आहे. आमचे सर्वच विभागाध्यक्ष, शहर कमिटी आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी आक्रमकपणे तुर्भे असेल, कोपरीगाव असेल, सानपाडा असेल, इथले सगळे प्रश्न जे नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे ते सगळे प्रश्न आज तीव्रतेने मांडलेत, आक्रमकपणे मांडलेले आहेत. काही प्रश्नांना तात्काळ त्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे की हे आज आणि उद्यापासूनच हे प्रश्न सुटायला मदत होईल. ज्या प्रश्नांसाठी वेळ लागणार आहे तो पुरेसा वेळ सुद्धा आम्ही दिलेला आहे, पण त्यांनी दिलेल्या मुदतीत हे प्रश्न नाही सुटले तर ही बोंब आता पुढच्या काही दिवसांमध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनपर्यंत जाईल आणि या वॉर्ड ऑफिसरच्या गेटला आणि कॅबिनला महाराष्ट्र सैनिक नक्की टाळं लावा आंदोलन करतील. अतिक्रमणाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, रस्त्यांच्या खड्ड्यांचा विषय असेल किंवा प्रदूषणाचा विषय असेल, या सगळ्या प्रश्नांवरती पुढच्या काही 15 दिवसामध्ये ठोस अशी कारवाई होईल असा एक शब्द वॉर्ड अधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी या क्षणी आम्हाला दिलेला आहे. जर हे नाहीच झालं तर महाराष्ट्रात नवी मुंबईतल्या सर्व 8 वॉर्ड ऑफिसवरती हिंसक आंदोलन जर झालं तर त्याला महापालिका अधिकारी आणि प्रशासन जबाबदार असेल. नाही बघा, आता हे सगळे आमदार नगरसेवक यांचा लोकांच्या प्रश्नाशी आता कुठलाही संबंध राहिलेला नाही. हे नगरसेवक 111 नगरसेवक जे महापालिकेचे होते, जे आता माजी झालेत, पण ज्यांच्या गाड्यांवरचे बिल्ले मात्र अजून तेच आहेत, की आम्ही नगरसेवक आहोत. काही माजी आमदार झाले तरी पोलीस संरक्षणात फिरतायत, कारण वडील वनमंत्री आहेत म्हणून. तर अशा पद्धतीचे हे माजी आमदार आणि माजी नगरसेवक यांचा कुठलाही नागरिकांशी संबंध न राहिल्यामुळे आता ही जबाबदारी आणि हा अंकुश ठेवणं महापालिकेवर, ही जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आलेली आहे. आणि सातत्याने अशा विविध प्रश्नांवरती आम्ही आंदोलनं करतोय आणि लोकांच्या प्रश्नासाठी भांडतोय. सर्वसामान्य नवी मुंबईकरांनी सुद्धा आता तुमचे प्रश्न मांडणारा कोण आणि तुमच्या प्रश्नांच्या संदर्भात आपल्या घरातल्या भावाला, पुतण्याला, काकाला, मामाला आणि मुलाला फक्त कंत्राट घ्यायची एवढंच काम इथल्या फक्त माजी नगरसेवकांचं राहिलेलं आहे.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.